नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाचे बाजारभाव काय डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरोरा खांडपामध्ये जास्तीत जास्त 7,500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. काल आपण सांगत आहोत की आपला चॅनल नेहमी जे आवाज उठवत आहे. सध्या जर स्थिती बघितली तर कापसाला 9,000 रुपये बाजारभाव पाहिजे. राज्य सरकारकडे दुर्लक्ष करत आहे, लक्ष देताना दिसत नाही. भिवापूरमध्ये जास्तीत जास्त 7,500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी एक दोन वाकलांना 7,300, एक दोन वाकलांना 7,500 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर वरोरामध्ये जास्तीत जास्त 7,500 रुपये या ठिकाणी सुद्धा बाजारभाव आहे. कमीत कमी 6,800 आणि सरासरी 7,200 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. कमीत कमी बाजारभाव जे सांगितल्याप्रमाणे 9,000 रुपये झाला पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. यानंतर सावनेरमध्ये 7,150 रुपये. यामध्ये जर बघितलं तर सरासरी 7,000 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव वाढले तर शेतकरी मित्रांना काही अच्छे दिन आले असे म्हणता येईल. बाजारभाव अत्यंत 9,000पर्यंत गेलेच पाहिजे. धन्यवाद.